नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. बांधकाम कामगार योजना यामध्ये आता नवीन नोंदणी, नूतनीकरण तसेच शिष्यवृत्तीचे फॉर्म भरणे आता पूर्वीप्रमाणेच ऑनलाईन नोंदणी करणे सुरू झालेले आहे. यामध्ये परत एक महत्त्वपूर्ण बदलसुद्धा करण्यात आलेला आहे. हा बदल काय झालेला आहे आणि नोंदणी कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तुमच्या मोबाईलमध्ये गुगल या पेजवर यायचं आहे. बांधकाम कामगाराची साईट या ठिकाणी टाकायची आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. साईट ओपन झाल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. वरच्या साईडला या ठिकाणी एक सूचना चालू आहे. नवीन नोंदणी करणे, नूतनीकरण करणे तसेच शिष्यवृत्तीचे फॉर्म भरणे याकरता कामगार कार्यालयातील तालुक्याच्या ठिकाणी प्रत्यक्ष मूळ कागदपत्रासह या ठिकाणी तुम्हाला भेट देण्याचे सांगण्यात येत होते. परंतु मित्रांनो, आता दिनांक 5 फेब्रुवारी 2025ला या ठिकाणी साईडवरती एक नोटिफिकेशन देण्यात आलेली आहे. ती नोटिफिकेशन आपण आता या ठिकाणी सविस्तर या ठिकाणी बघणार आहोत. महामंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025पासून तालुका सुविधा केंद्रात डाटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे.
म्हणजे या ठिकाणी असे सांगण्यात येत आहे की तालुका सुविधा केंद्रामध्ये जे आतापर्यंत आपण प्रत्यक्ष तिथे मूळ कागदपत्रासह जाऊन जो ऑनलाईन नोंदणी करत होतो, रिन्युअल करत होतो, शिष्यवृत्तीचे फॉर्म जे आपण भरत होतो, आता ते या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभांचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी असे सांगण्यात आले आहे की आता पूर्वीप्रमाणे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज या ठिकाणी भरू शकता. जसे की तुम्ही आपले सरकार, CSC केंद्रावर किंवा घरच्या घरी आपण मोबाईलवरती किंवा आपल्या लॅपटॉपवरती हा अर्ज आपण भरू शकतो. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख या ठिकाणी निवडावी लागेल. 6 फेब्रुवारी 2025 पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला कागदपत्राची, ओरिजिनल कागदपत्राची, मूळ कागदपत्राची पडताळणी करता तारीख या ठिकाणी तुम्हाला निवडावी लागणार आहे. ती तारीख तुम्ही 6 फेब्रुवारीपासून तुम्ही निवडू शकता. म्हणजे 6 फेब्रुवारीपासून तुम्ही तुम्हाला जी सोयीची तारीख असेल ती एक तारीख या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल.
6 फेब्रुवारी 2025 नंतरची तुम्ही निवडलेली तारीख या ठिकाणी एकदा निवडल्यानंतर तुम्ही त्या तारखेला तुम्हाला या ठिकाणी तुम्हीच तुमच्या सोयीनुसार सुविधा केंद्र सुद्धा या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे आणि या सुविधा केंद्रावर तुम्हाला दिलेल्या तुम्ही निवडलेल्या तारखेवर तुम्हाला हजर राहायचे आहे. आणि तुम्ही काही कारणास्तव या ठिकाणी त्या तारखेला हजर न राहिल्यास तुमचा अर्ज या ठिकाणी नामंजूर होईल आणि तुम्हाला परत या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरावा लागेल. त्याकरता मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सोयीनुसार या ठिकाणी आपण तारीख या ठिकाणी निवडण्याची काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी काय नोटिफिकेशन आहे ते आपण या ठिकाणी बघूया. लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत काही सूचना या ठिकाणी परत दिलेली आहे, ती आपण या ठिकाणी बघूया. ज्या लोकांनी IWBMS प्रणालीद्वारे कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे, त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभांच्या अर्जाची कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करावे. सिस्टीम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक OTP येईल. OTP पडताळण्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याच पोचपावतीची क्रमांक भरावायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीद्वारे सबमिट करू शकता. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी असे सांगण्यात आलेले आहे की ज्या लोकांनी अगोदर IWBMS मार्फत अगोदर अर्ज भरलेला आहे, परंतु आता त्या तारखा या ठिकाणी रद्द करण्यात आलेल्या आहे आणि आता तुम्हाला नवीन नवीन तारीख आणि नवीन जागा या ठिकाणी निवडण्याकरता तुम्हाला आता चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सिस्टीम तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी विचारेल. तो नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. OTP येईल. OTP पडताळणी करता OTP पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याची पोच पावती क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि ती जागा आणि तारीख या ठिकाणी तुम्हाला परत या ठिकाणी निवडायची आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी सोयीचे तालुका कार्यालय जे तुम्हाला जवळचे कार्यालय आहे, कामगार कार्यालय जवळचे आहे, ते या ठिकाणी निवडायचे आहे आणि तारीख सुद्धा तुम्हाला तुमच्या सोयीची या ठिकाणी तारीख निवडायची आहे, जेणेकरून तुम्ही त्या तारखेला ती जाऊ शकता आणि तुम्हाला जवळ जे कार्यालय आहे ते या ठिकाणी निवडायचे आहे. आणि त्यानंतर तुमचा अर्ज या ठिकाणी सबमिट या बटनावरती क्लिक करून तुमचा अर्ज सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे पूर्वीचप्रमाणे ऑनलाईन नोंदणी करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी बघितला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ मित्रमंडळींना शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.